नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी वर्गातून, आपल्या शेतीमधून आपण उद्योग निर्मिती करतो. आपलं 45% हा शेतीमधून उद्योग निर्मिती होतो, असं Bachhu Kadu साहेब यांनी ह्या मागील झालेल्या हिवाळी अधिवेशनमध्ये सांगितले आपल्या भाषणामध्ये. आणि 23,000 कोटीची तरतूद ह्या आपल्या शेतकरी वर्गांसाठी केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये स्वामिनाथन आयोग हा 2004पासून निघालेला आहे. त्याची अंमलबजावणी आज 2024 येत आहे. एकही शासन त्या स्वामिनाथन आयोगची लागू करत नाही. कारण स्वामिनाथन आयोग जर लागू केला तर हा सोयाबीन, कापूस जे बाकी सर्व पिकांचे भाव आहे ते दुप्पट होईल. सोयाबीन, कापूस, सर्व शेतमालाचे शेतकरी उत्पादकचे जेवढे काही माल निघत आहे आपल्या शेतामधून, प्रत्येक भाव हा दुपटीने वाढू शकतो स्वामिनाथन आयोग जर लागू केला तर. पण 2004पासून एवढे सरकार बदलले, एकही आमदार असा नाही का जो सत्तेत आलेला नाही. पण एकाने हिंमत करून शेतकऱ्यांच्या प्रती असा झेंडा उभा करून एकाही मंत्र्यानं स्वामिनाथन आयोग लागू करण्याची हिंमत आज देखील आजच्या तारखेमध्ये देखील दाखवलेली नाही. 20 वर्षाचा काळ लोटला, बाकी सर्व कर्मचाऱ्यांना दनादन पाचवं वेतन आयोग, सहावे वेतन आयोग, सातवे वेतन आयोग, आठवे वेतन आयोग दनादन लागू करत चालली आहे. पण शेतकऱ्यांसाठी स्वामिनाथन आयोग लागू करासाठी यांना 20 वर्षाचा काळ लोटला आहे, तरी काही स्वामिनाथन आयोग लागू करण्याची यांची काही चिंता दिसत नाही. आणि आपल्या संपूर्ण शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरासाठी जे काय बजेट निघालं आहे ह्या 5 लाखामधून तर 23,000 कोटी ते 30,000 कोटीपर्यंत शेतकऱ्यांसाठी बजेट केलेलं आहे, असं देखील विधान Bachhu Kadu साहेब यांनी विधान आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितले होतं. तर ह्या आपल्या धर्तीवर सर्वाधिक उद्योग निर्मिती होते ते फक्त शेतीमधूनच. 45% ते 48% आपण उद्योग निर्मिती होते फक्त आपल्या शेतकरी वर्गामधून. एवढा मोठा उद्योग आपण शेतीमधून निर्मिती होऊनसुद्धा आपल्या वाटेला दुःखाचा वाटाच येऊन आहे. कारण हा स्वामिनाथन आयोग जर लागू झाला तर आपल्या शेतकऱ्याचं भविष्य हे उज्ज्वल होणार आहे, हे सूर्यप्रकाशा एवढं सत्य आहे. त्यामुळंच आता 20 वर्षाचा काळ लोटला तरी एकही मंत्री संत्री हे स्वामिनाथन आयोग लागू करण्याच्या नादामध्ये लागलेलं नाही.
कारण हे पाचवे वेतन, सहावे वेतन, सातवे वेतन, आठवे वेतन लागू करासाठी हे काही पर्वा करत नाही, कारण हे कर्मचारी याच्या उरावर येऊन बसतात. आमचा शेतकरी याच्या उरावर जाऊन बसत नाही ना, याच्यामुळे हे आपलं स्वामिनाथन आयोग लागू करत नाही. काढले अंमलात आणलेली योजना स्वामिनाथन आयोग जर काढला, जर तो अंमलात आला तर आपल्या शेतकऱ्याच्या शेतमालाचा भाव हा दुपटी तिपटीने वाढण्याशिवाय राहत नाही. असं आहे शेतकरी मित्रांनो. सत्तेत आल्यानंतर एकही आमदार खासदार शेतकऱ्यांचा विषय असा डोक्यावर घेऊन बोलताना अजिबात दिसत नाही. विरोधी पक्षात असताना गरा फाडू फाडू गरा बसतवर हे बोंबलते, पण सत्तेत आल्याबरोबर एकही शेतकऱ्यांच्या भावाविषयी असा त्या हिवाळी अधिवेशनमध्ये गाजवताना एकही मंत्री संत्री दिसत नाही. हे वास्तव आहे. आणि ह्या 2 ते 3 वर्षामध्ये एकही असा महाराष्ट्रातील आमदार नाही का जो सत्तेमध्ये नव्हता. प्रत्येक आमदार सत्तेत आला, येत गेला, उतरत गेला, येत गेला, उतरत गेला. पण शेतकऱ्याची व्यथा हे 2 वर्षा अगोदर चांगली होती, पण आजच्या घडीला 2023मध्ये संपूर्ण भाव हे पडल्यामुळे, हे भाव काऊन पडले, हे आयात निर्यातचे धोरण जे आहे ते शासनाचे पूर्ण शेतकऱ्यांविषयी आहे, शेतकऱ्यांना मारक असे धोरण असल्यामुळे हे पूर्ण आपले शेतमालाचे भाव हे पडल्याचे जळजळीत असे वास्तव दिसत आहे. मागे हिंगोलीमधील शेतकरी, काही शेतकऱ्यांनी कापूस पिकाला भाव नाही, सोयाबीन पिकाला भाव नाही, पूर्णतः सोयाबीन पीक हे ह्यावर्षी येलो मोजाक, फळकूज, चार्लोकाट एक ना अनेक आजाराने पूर्ण रोगग्रस्त झाड होऊन पूर्णतः पिकीची प्रतवारीही निघाली नाही. काही तर शेतकऱ्यांना डायरेक्ट रोटाटर मारला, काहींनी शेतकऱ्याने जर सोयाबीन काढली त्यांना 2 क्विंटल ते 2.5 क्विंटल 3 क्विंटलपर्यंत उत्पादन निघालं एकरीचं. त्यामुळे आपला खर्च देखील निघत नाही, म्हणून शेतकऱ्यांना अवयव विकायची वेळ आलेली आहे. त्यांनी अवयव विक्रीचं हे आंदोलन देखील केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मागील ह्या 4-8 दिवसामध्ये अधिवेशन सुरू होतं, त्यामध्ये मोर्चा घेऊन ते डायरेक्ट विधानसभेवर गेले होते. तर त्यामध्ये त्या हिंगोली येथील शेतकऱ्यांचं प्रसारमाध्यमांशी बोलताना त्याने सांगितलं की आमचं त्या मंत्रिमंडळामधील आपले माननीय मुख्य कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्यासोबत नंतर मग चर्चा करण्यात आली. आंदोलन स्थगित करून तुपकर साहेबांना जी अटक केली होती, त्याच्यानंतर ते हिंगोली येथील शेतकऱ्यांची 4 व 10 ते 20 शेतकरी मिळून शिष्टमंडळ शेतकऱ्यांचा मिळून कृषी मंत्र्यासोबत चर्चा केली व त्या चर्चेमध्ये ते शेतकरी सांगत होते की आमच्या मालाला भाव नाही, आम्हाला हमीभाव चांगला जाहीर करा किंवा पीक विमा रक्कम द्या. ह्या 7-8 त्यांच्या मागण्या रास्त मागण्या होत्या ज्या शेतकऱ्यांना उपयोगी आहे. तर ते असे सांगत होते, यामुळे आम्ही हे आमचे अवयव किडनी, लिव्हर हे आम्ही विक्रीस काढलेले आहे, याच्यामुळे हे आम्हाला वेळ आलेली आहे आंदोलनाची. तर त्यावर आपले कृषी मंत्री यांनी काय सांगितलं असं त्यांनी सांगितलं त्या हिंगोलीतील शेतकऱ्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना की आम्हाला देखील अवयव विकण्याची, किडनी विकण्याची वेळ आली, असं देखील त्यांना त्या कृषी मंत्र्यांनी त्या शेतकऱ्यांना सांगितलं. इतकी वाईट अवस्था ह्या शासनाने आम्हा शेतकऱ्यांची केलेली आहे. जर त्याच ठिकाणी एखाद्या कर्मचाऱ्याचं जर आंदोलन असतं वेतन आयोग वाढवण्यासंदर्भात, तर यांच्या छातीवर जाऊन जर बसले असते ते तर दनादन रातून निर्णय घेत होते वेतन वाढवण्याचा, यांचे पगार वाढ होते. त्या पगारवाढीमध्ये यांना एकजूट होऊन यायचं निर्णय घेऊन एका रात्री एका तासामध्ये हे निर्णय घेऊन आपले पगारवाढ करतात. त्याच पद्धतीने जर निर्णय घेतला तर भाववाढी संदर्भात हा आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी हा सुखी होणार की नाही याची सर्व बाब लक्षात असून देखील यांनी खाण्याचे वांदे राहते, कपडे घालायचे वांदे नाही यायले. कास्तकाराचा कापूस पिकल्यावरच आपल्याला कपडे घालायला भेटते 10 आणि 20 हजाराचे, 50,000 1 लाखापर्यंत कपडे लावते. ते कोणाच्या मेन उत्पादन करणारा शेतकरी आहे. शेतीतच कापसाचं उत्पादन घेतलं नाही तर तुम्ही का कोणता कपडा लावान किंवा 3 टाईम कोणतं जेवण करान. जगाचा पोशिंद्यावर एवढी हयगय त्यांना अवयव विकण्याची वेळ हे शासनानं आणून ठेवलेली आहे. तर याच्यासाठी जर स्वामिनाथन आयोग हे Bachhu Kadu साहेबांनी विधानसभेमध्ये बोलताना सांगितले की स्वामिनाथन आयोग जर लागू झाला तर प्रत्येक शेतकरी हा सुखी होईल, समृद्ध होईल, कारण त्याच्या मालाला योग्य असा रास्त भाव मिळेल, मग कुठंतरी त्याला 2 रुपयाची मिळकत होईल. पण हा 20 वर्ष लोटूनही स्वामिनाथन आयोग हा लागू झालेला नाही, कारण हे शासनाचं धोरण शेतकऱ्यांविषयी सरळ सरळ मारक धोरण आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना हे दिवस बघायला लागले व हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवयव विक्रीचं आंदोलन करण्या इतकी वेळ आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जर सर्व शेतकरी बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.